इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील कोरोची, कबनूर, चंदूर, तारदाळ, खोतवाडी आणि इचलकरंजी शहरातील नागरिकांची रेशन कार्डाशी संबंधित कामं ठप्प आहेत. त्यातून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. पुरवठा विभागानं रेशन कार्डाशी संबंधित कामं तातडीनं सुरू करावीत, अन्यथा इचलकरंजी पुरवठा विभाग कार्यालयाविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपचे इचलकरंजी शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी दिला आहे. इचलकरंजीतील पुरवठा विभागाकडून रेशन कार्डाशी संबंधित कामं ठप्प आहेत. ही कामं तातडीनं सुरू करावीत या मागणीचं निवेदन इचलकरंजी भाजपच्या वतीनं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना देण्यात आलं. रेशन कार्डामध्ये नाव लावणं, नाव कमी करणं, खराब झालेलं रेशन कार्ड आणि हरवलेलं रेशन कार्ड मिळणं यासह नवीन रेशन कार्ड काढण्याचं काम पुरवठा कार्यालयातून होतं. मात्र गेल्या वर्षभरापासून इचलकरंजी पुरवठा विभागातील कर्मचारी आणि अधिकारी रेशन कार्डाशी संबंधित कामं करण्यास टाळाटाळ करत आहेत. कार्यालयाच्या बाहेरील बाजूला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची माहिती देण्यात आली आहे. अशा पद्धतीनं फॉर्म भरून रेशन कार्डाची कामं करण्यात येतील असं सांगण्यात येतंय, पण प्रत्यक्षात त्याची कार्यवाही होत नाही. इचलकरंजीतील ठराविक महा ई सेवा केंद्रामध्ये मात्र एजंटच्या माध्यमातून अशी कामं झटपट होतात. पुरवठा विभागाकडे चकरा मारून वैतागलेल्या नागरिकांकडून 3 ते 5 हजार रुपये घेऊन हे एजंट रेशन कार्डाची कामं करून देत आहेत. त्यामुळे नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. सरकारी यंत्रणेनं नागरिकांची रेशन कार्डाची कामं करून द्यावीत, अन्यथा पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांची चौकशी करून येत्या 8 दिवसात कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा अमृत भोसले यांनी दिला आहे.